Bigg Boss मराठीच्या घरात राकेश बापट हा एक स्ट्रॉंग खेळाडू म्हणून समोर आला आहे. याआधीही बिग बॉस हिंदीमध्ये राकेश झळकला होता. राकेशने आजवर वृंदावनसारख्या मराठी चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तुमच्या माहितीसाठी राकेश हा घटस्फोटित आहे. बिग बॉसच्या घरात एकमेकांच्या पार्टनरबद्दल चर्चा करत असताना राकेशने आपल्या घटस्फोटाबद्दल पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. त्यानं म्हटलं की, त्यावेळी मी काम करत होतो तेव्हाच मला माझी जोडीदार भेटली होती. मी माझ्या मैत्रिणीशी लग्न केलं होतं. आम्ही एक शो करत होतो. इंडस्ट्रीमध्येच आमची भेट झाली. एकमेकांना ओळखू लागलो. आम्ही खूप चांगले मित्र झालो. त्याच्यानंतर आम्ही नाते पुढे नेण्याचा निर्णय घेतला. मीच तिला लग्नासाठी विचारलं होतं, मग त्याला होकार मिळाला. आजही लग्नाशिवाय आम्ही एकमेकांसोबत आनंदी आहोत. आम्ही अजूनही मित्र आहोत. मी नेहमीच तिच्या पाठीशी उभा राहतो आणि ती देखील माझ्या पाठीशी नेहमी असते. तिनेही लग्न केलेले नाही आणि मी देखील लग्न केलेले नाही. राकेशची पहिली बायको कोण आहे याबद्दल तुम्हाला उत्सुकता असेल तर राकेशच्या पहिल्या बायकोचं नाव आहे riddhi dogra. या दोघांनी मर्यादा या मालिकेत काम केलं होतं. याच्या सेटवरच त्यांची मैत्री झाली आणि मग ते एकमेकांच्या प्रेमात पडले. दोन हजार अकराला त्यांनी लग्नगाठ बांधली होती. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचा घटस्फोट झाला. दोघांनी परस्पर सहमतीने हा निर्णय घेतला होता. घटस्फोटामागचं कारण या दोघांनी कधीही समोर सांगितलं नाही. मात्र घटस्फोटानंतर त्यांच्यातली मैत्री कायम असल्याचं राकेश आणि रिद्धीनं म्हटलं आहे. तर मग तुम्हाला राकेश बापट आवडतो का? बिग बॉसच्या घरातला तुमचा आवडता खेळाडू कोणता आहे हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.